काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर यांच्यातर्फे amaravatiच्या तिवसा शहरात महिला शेतकऱ्यांचा बैलपोळा आयोजित करण्यात आला होता. शेतकरी महिला पोळ्याला मोठी उपस्थिती महिला शेतकऱ्यांची होती. तर यावेळी खासदार बळवंत वानखेडे आणि आमदार यशोमती ठाकूर आपल्या या कमरेला ढोलकी बांधून थिरकले.
काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर यांच्या वतीनं तिवसा शहरात महिला शेतकऱ्यांचा बैलपोळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार बळवंत वानखेडे व आमदार यशोमती ठाकूर यांनी आपल्या कमरेला ढोलकी बांधत ठेका धरला. इथं महिला धुरकऱ्यांनी आपले बैल सजवून आणले होते. यावेळी बैल पोळ्यात बैलजोडीसह शेतकऱ्यांच्या समस्या सांगणारे फलक झळकवण्यात आले आणि विविध मागण्या करण्यात आल्या.
आता यावर्षी पुन्हा, मागच्या वर्षी केला पण तो अतिशय छोटेखानी केला. यावर्षी लोकांनी प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिलेला आहे, आपल्याला कळतंय. आणि आमचा एक अट्टहास असतो की महिला भगिनी, महिला शेतकरी, जी शेतकऱ्याची बायको असते ती खरं घराला चालवत असते आणि या निमित्तानं तिला पण बाहेर यायला मिळावं, तिची बैलं, तिची गोरं ढोरं ती कशा प्रकारे सांभाळते, काय काय करते ते सगळं आम्हालाही ऐकायला मिळावं. आणि एक म्हणजे पोळ्यात तुम्ही बघा ना केवढं सुंदर या ठिकाणी इथं समूह जमलेला आहे. चारही तालुक्यातून लोक या ठिकाणी आलेले आहे मतदारसंघातून आणि मोठा प्रतिसाद आहे, आनंदाचं उत्सवाचं वातावरण आहे. खंत एवढीच आहे की सोयाबीनला भाव नाही.